काय सांगाल, अ, शिरूर तालुक्यात S B I बँकेत काही ग्राहकांची फसवणूक झाली, तर त्यानिमित्त तुम्ही आज D Y S P ऑफिसला आता काय सांगाल?
S B I ही देशातली सगळ्यात मोठी बँक आहे आणि या बँकेवर ही सरकारी बँक असल्यामुळं ग्राहकांचा प्रचंड विश्वास आहे. जेव्हा शेतकरी महिला या बँकेमध्ये एफ डी करायला गेल्या, त्यांनी एफ डी केली, तेव्हा बँक मॅनेजर यांनी सल्ला दिला की तुम्ही तिथे साडेसात ते आठ टक्के व्याजदर मिळतो, तुम्ही S B I life इन्शुरन्समध्ये ही जी एफ डी आहे त्याची पॉलिसी करा आणि तिथे जवळजवळ तुम्हाला साडे अकरा टक्के जो आहे तो व्याजदर मिळेल. त्यांनी जी आहे ती एफ डी ट्रान्सफर केली आणि लाईफ इन्शुरन्समध्ये यांचे पैसे जे आहेत ते एक वर्षासाठी डिपॉझिट केले आणि त्यांच्याकडून कोरे चेक घेतले. कोरे चेक घेतल्यानंतर एक वर्ष झाल्यानंतर जेव्हा आपली पॉलिसी आहे ती मा ते मागायला गेले आपले पैसे, तेव्हा त्यांना कळालं की बँकेमध्ये पैसे जमाच झाले नाही, हे कुणाच्या तरी प्रायव्हेट अकाउंटवर जमा झालेत. आणि तेव्हा यांना समजलं की तिथे जे लाईफ इन्शुरन्सचे जे मॅनेजर होते बेलदार, त्यांच्या अकाउंटवर झालेत, त्यांच्या पत्नीच्या अकाउंटवर झालेत आणि अजून एक कर्मचारी होती तिच्या अकाउंटवर झालेत. आणि हे कळाल्यानंतर तातडीनं त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं, पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दिला, त्याच्या संदर्भात गुन्हाही दाखल झालेला आहे. परंतु शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी जसा तपास करायला पाहिजे तसा अजिबात केलेला नाही. त्याच्यामध्ये खरं तर अनेक जण सह आरोपी होतात, बँकेचे अधिकारी, कर्मचारी, मॅनेजरसुद्धा सह आरोपी होतात, परंतु बँके पोलीस स्टेशनकडनं टाळाटाळ होत होती आणि म्हणूनच योगिता आरगडे असतील किंवा शिरूर शाखेच्या एस बी I बँकेमध्ये आता यांचे पती तर आर्मी रिटायर्ड आर्मी ऑफिसर आहेत, ते एक्सपायर झाल्यानंतर जे पैसे आले ते त्यांनी ठेवले, यांनी शेतीचे पैसे ठेवले आणि आता त्यांची जी काही रक्कम आहे ती पूर्णपणे जी आहे ते भ्रष्टाचार त्याच्यामध्ये झाला आहे. एस बी आयमध्ये भ्रष्टाचार झाल्यानंतर आता त्यांच्या संबंधित ज्यांच्याकडे चेक गेले, जे सहभागी आहेत त्या आरोपींना, त्या अधिकाऱ्यांना आरोपी करा अशी आम्ही मागणी केलेली आहे आणि याचा सखोल तपास झाला पाहिजे. आणि यासाठी आज D Y S P Prashant Dhole जे शिरूरचे आहेत त्यांची भेट घेतली, त्यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशनला सुद्धा सखोल तपास करण्याचे आदेश दिलेत. आणि या संदर्भामध्ये बँकेने जे यांना एक पत्र दिलेलं होतं की आम्ही तुम्हाला तुमचे पैसे मिळवून देऊ, तर या पत्रांच्या अनुषंगाने त्यांचे पैसे तातडीनं मिळाले पाहिजे यासाठी पोलिसांनी जे आहे ते तपास करावा, सहकार्य करावे अशी आम्ही मागणी केली. आणि त्यांनी सांगितले की आम्ही लवकरात लवकर तपास करून यांना न्याय मिळवून देऊ, परंतु जर पंधरा वीस दिवसामध्ये जर यांना न्याय मिळाला नाही तर मग यांना घेऊन आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, इथे रास्ता रोको आंदोलन करावं लागेल.
तर बँकेच्या ज्या मॅनेजर आहेत त्यांनीच अ, ग्राहकांना सुचवलं एफ डी करण्याच्या ऐवजी तुम्ही लाईफ इन्शुरन्समध्ये पैसे गुंतवा.
हो.
कुठंतरी बँकेच्या मॅनेजर याच्यात जास्त दोषी आहे असं वाटत नाही?
हो, एस बी आयच्या म्हणजे भीमा कोरेगाव भीमाच्या ज्या बँक मॅनेजर नेहा नलावडे आहेत त्यांनीच तिथं सांगितलं, त्यांनीच हे एफ डीचे पैसे जे आहेत ते तिथे ट्रान्सफर करावे लागले. तर सगळ्यात महत्त्वाचे आरोपी तर बँक मॅनेजरच आहेत, पण बँक मॅनेजरला आरोपी जे आहे ते एस बी आयच्या त्या अधिकारी असल्यामुळं किंवा एस एस बी आयच्या कर्मचारी असल्यामुळं एस बी आय बँकेचं नाव खराब होतं आहे, म्हणून कुठंतरी यांना पाठीशी घालण्याचं काम केलं जातं आहे. त्यांना तातडीनं आरोपी करावं अशी आमची मागणी आहे.
काय सांगाल, तुमची शिरूरच्या एस बी आय बँकेत फसवणूक झाली, फसवणूक कशा प्रकारे झाली?
मी अ, कल्पना अंकुश ढोरमले, मी एक शेतकरीच महिला आहे. मी अ, माझे अ, माझे मिस्टर आर्मी रिटायर आहेत. ते रिटायर झाल्याच्या नंतर अ, वारले ते अटॅक येऊन. तर अ, त्यांची जी अ, रक्कम त्यांनी साचवून मला ठेवली होती ती मी बँकेत एस बी आय बँके अ, शिरूर बँकेमध्ये जमा केलेली होती. तर त्याविषयी ती एफ डी पॉलिसी केलेल्या होत्या, तर त्या त्याची फसवणूक झाली. तर अ, त्या बँकेतल्या सगळ्या लोकांना अटक व्हावी अशी माझी विनंती.
नक्की काय फ- फसवणूक काय झाली तुमची?
आमचे म्हणजे एफ डी पॉलिसी वगैरे केलेली होती ना, तर त्याचे ब्लँक चेक घेतले त्यांनी आणि ते त्यांनी त्यांच्या अ, बायको, त्यांची मैत्रीण यांच्या याच्यावर वटवले अकाउंटमध्ये चेक आणि अशी फसवणूक आमची अ, बँकेमध्ये केली.